Student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिटणीसाची कार्यपद्धती इयत्ता बारावी यामधील पत्रलेखन कशा पद्धतीने लिहायचं, तसेच तुमच्या एक्झामसुद्धा जवळ आलेले आहेत, तर आपण पूर्ण पत्रलेखन याचं प्रिपरेशन कशा पद्धतीने करायचं तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा, तुम्हाला पुस्तकामधील तुमच्या कर्ज रोखे वाटप पत्र कशा पद्धतीने लिहायचे ते सांगितलेलं आहे आणि मी तुम्हाला आज तुमच्या बुकमधील कर्जरोखे वाटप पत्र हे सुद्धा समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर एक एक्स्ट्रा म्हणून जो तुमच्या स्वाध्यायामध्ये पत्रलेखन दिलेलं आहे तर त्याचंसुद्धा आन्सर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीस व्हिडिओ शेअर करा. तर बघा, नमुना पत्र, तर कर्जरोखे वाटप पत्र कशा पद्धतीने लिहायचं तर पहा, कर्जरोख्यांच्या मागणीसाठी प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर जे अर्ज वैध ठरलेले आहेत अशा अर्जदारांना कर्जरोखे वाटप केल्याबाबतचे जे पत्र कंपनीकडून पाठवले जाते त्या पत्रास कर्जरोखे वाटप पत्र असे म्हणतात. तर कर्जरोखे धारकांनी हे पत्र जपून ठेवावे, कारण या पत्राच्या बदल्यात कर्जरोखे प्रमाणात दिले जाते. मागणी केलेले कर्जरोखे, वाटप केलेले कर्जरोखे, अनुक्रमांक, मिळालेली रक्कम, व्याज, परतफेड दिनांक इत्यादी तपशील समाविष्ट केला जातो. तर बघा, तुम्हाला इथे सांगितल्याप्रमाणे जी काही मागणी केलेली कर्जरोखे आहेत, वाटप केलेले कर्जरोखे, अनुक्रमांक, मिळालेली रक्कम, व्याज दर, परतफेड दिनांक इत्यादी जे तपशील आहेत तर ते तुमच्या पत्रामध्ये समाविष्ट केले पाहिजेत, तरच तुम्हाला दहा गुण भेटतील. तर बघा, तर पत्र कशा पद्धतीने लिहायचं कर्जरोखे वाटप पत्र, तर पहा, सगळ्यात स्टार्टिंगला म्हणजे तुमचं जे पेज असतं त्याच्या अगदी मधोमध तुम्हाला त्या कंपनीचं नाव टाकायचं आहे, दिशा इंडस्ट्रीज लिमिटेड अशा प्रकारे. त्यानंतर त्याच्याच खाली नोंदणीकृत कार्यालय पंचेचाळीस अ महाराजा कॉम्प्लेक्स, पंचवटी कारंजा रोड, त्याच्याच खाली नाशिक व त्याचा पिनकोड हा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सी आय एन नंबर तुम्हाला नऊ अक्षरात अंक अक्षर मिळून तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या साईडला website W W Disha limited com म्हणजे जी तुमची कंपनी आहे त्याच कंपनीची वेबसाईट तुम्ही इथे टाकणे महत्त्वाचे असते. त्यानंतर त्याच खाली email Disha at the rate Gmail dot com अशा पद्धतीने तुम्ही ते ईमेल टाकला पाहिजे. ईमेलच्या खाली दिनांक वीस मे दोन हजार एकोणीस. तर तुमच्या उजव्या साईडला वेबसाईट, ईमेल आणि दिनांक हे एकाखाली एकच लिहिले पाहिजेत. त्यानंतर डाव्या साईडला बघा फोन, या ठिकाणी नंबर तुम्ही कोणताही टाकू शकता. त्यानंतर फॅक्स, इथे फॅक्स नंबरसुद्धा तुमच्या मनावरती तुम्ही टाकू शकता. त्यानंतर याच्याच खाली संदर्भ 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 क्रमांक डी डी एच अठरा एकोणीस वीस अशा पद्धतीने तुम्हाला सेम असंच लिहिला तरी चालतो. त्यानंतर श्री विजय मित्तल दोनशे वीस द्वारका कारंजा रोड नाशिक, जो काही नाशिकचा पिनकोड तुम्ही अगोदर टाकलेला आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विषय लिहायचा आहे. कोणता विषय आहे तर बघा कर्जरोख्याचे वाटपाबाबत, तर हा विषय तुम्हाला आहे. तर याचं पत्र लिहित असताना महोदय टाकायचं. त्यानंतर त्याच्याखाली काय माहिती लिहायची तर ते तुम्हाला मी सांगणार आहे, तर ते लक्ष देऊन बघा. तर महोदय लिहित असताना यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचं आहे तर बघा, आपल्या दिनांक तीस एप्रिल दोन हजार एकोणीसचा अर्ज क्रमांक डी आय आठ हजार तेरा ला अनुसरून संचालक मंडळाने मला आपणास कळविण्यात सांगितले आहे की आपणास प्रत्येकी शंभर रुपयांचे दहा टक्के व्याज दराने शंभर अपरिवर्तनीय कर्जरोखे देण्यात आलेले आहेत. सदर कर्जरोख्याचा कालावधी हा पाच वर्षाचा आहे. तर सदर कर्जरोखे आपणास संचालक मंडळाच्या दिनांक सोळा मे दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या सभेतील ठरावानुसार आणि कर्जरोखे विश्वस्त करारातील आणि कंपनीच्या नियमावलीतील तरतुदीनुसार देण्यात आले आहे. त्यानंतर कर्जरोखे वाटपाचा तपशील खालीलप्रमाणे आहे असं सांगून तुम्ही पृष्ठ क्रमांक डी किती मागणी केलेली आहे ते पूर्ण माहिती तुम्हाला या खालील तपशिलामध्ये सांगायची आहे. तर बघा, हे जे काही दिलेले आहेत पृष्ठ क्रमांक दिलेले आहेत. त्यानंतर मागणी केलेले कर्जरोखे किती आहेत तर शंभर, वाटप केलेले कर्जरोखे शंभर, त्यानंतर अनुक्रमांक पासून ते पर्यंत तीनशे एक ते चारशे आणि मिळालेली रक्कम जी आहे ती दहा हजार रुपये आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तपशील नोंदवायचा आहे. त्यानंतर कर्जरोखे प्रमाणपत्र सोबत जोडले आहे कळावे अशा पद्धतीने लिहून शेवटी पत्राच्या शेवटी तुम्हाला उजव्या साईडला आपला विश्वासू दिशा इंडस्ट्रीज लिमिटेडकरिता, त्यानंतर सही श्री अविनाश नातू कंपनीचा चिटणीस, त्याचबरोबर डाव्या साईडला तुम्हाला सोबत कर्जरोखे प्रमाणपत्र अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण हा जो पत्रलेखन आहे कर्जरोखे वाटप पत्र तर अशा पद्धतीने लिहायचं आहे. जर तुम्हाला स्क्रीन क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर चिटणीसाची कार्यपद्धती, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या पूर्ण चॅप्टरचा जो स्वाध्याय आहे तर तो पूर्ण स्वाध्याय आपण बघितलेला आहे. त्याचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबमधील प्लेलिस्टमध्ये पूर्ण व्हिडिओ, त्याची उत्तरे, पूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील. त्यानंतर आपण कंपनीचे म्हणजेच कर्जरोखे वाटप पत्र आणखीन एक अभ्यासणार आहोत. बघा, प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला कर्जरोख्याचे वाटप केल्याबाबतचे पत्र लिहा अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारण्यात येईल. तर त्याचे उत्तर तुम्ही कशा पद्धतीने लिहिणे आवश्यक आहे. तर बघा, कर्जरोख्याचे वाटप केल्याबाबतचे पत्र पुढीलप्रमाणे आहे. जर तुम्हाला स्क्रीनवरती काही अडचण असेल किंवा स्क्रीन क्लिअर दिसत नसेल, काही अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. तसेच टेलिग्राम चॅनेलवरती सुद्धा मी याचे पी डी एफ शेअर केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पहा आणि त्याला जॉईन करा. तर बघा, कर्जरोखे वाटप केल्याबाबतचे पत्र लिहित असताना तुम्हाला जे पत्र मी अगोदर सांगितलेलं आहे की पहिल्यांदा येईल कंपनीचं नाव, त्यानंतर नोंदणीकृत कार्यालय, त्याचा पत्ता Nashik, C I N number, त्यानंतर उजव्या साईडला येईल वेबसाईट, ईमेल, दिनांक, त्यानंतर डाव्या साईडला येईल फोन, फॅक्स, संदर्भ क्रमांक अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा, श्री चेतन पारक्कर, फ्लॅट क्रमांक अशोक कॉम्प्लेक्स, सेनापती बापट मार्ग, दादर, मुंबई, तर हा याचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळं सर्व पत्रमधली पत्रामधील पत्ता टाकून झाल्यानंतर तुम्हाला विषय नोंदवायचा आहे की काय काय विषय तुम्हाला सांगितलेला आहे, कशावरती तुम्हाला पत्र लिहायचं आहे. तर कर्जरोख्यांच्या वाटपाबाबत जे तुम्हाला पत्र लिहायला सांगितलेलं आहे. तर बघा, त्यानंतर महोदय टाकून त्यानंतर तुम्हाला काय लिहायचं आहे. कंपनीच्या संचालक मंडळास आपणास कळवण्यात आनंद वाटत आहे की आपला दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार वीस रोजीचा अर्ज क्रमांक डब्ल्यू के एकोणऐंशी पाचशे चौऱ्याहत्तर विचारात घेऊन कंपनीने आपणास दहा टक्के दराने प्रत्येकी शंभर रुपयांचे अडीचशे अपरिवर्तनीय कर्जरोख्यांचे वाटप कंपनीच्या घटनापत्रकातील व नियमावलीतील तरतुदीनुसार केले आहे. या कर्जरोख्यांचा कालावधी सात वर्षांचा आहे. त्यानंतर एक पॅरेग्राफ पाडून हे कर्जरोखे वाटप आपणास संचालक मंडळाच्या दिनांक सात मे दोन हजार वीस रोजी झालेल्या ठरावानुसार व कर्जरोखे विश्वस्त करारातील अटी व शर्तीप्रमाणे कंपनीच्या नियमावलीतील तरतुदीनुसार करण्यात आले आहे. तर आपणास प्रदान करण्यात आलेल्या कर्जरोख्यांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे असे सांगून तुम्ही त्याच्यानंतर खाली व्यवस्थित असा एक तक्ता करून त्यामध्ये तपशील नोंदवला पाहिजे. तर बघा, तपशील नोंदवत असताना तुम्हाला इथे दिसतच आहे, एक चौकोन केलेला आहे. त्याचबरोबर या चौकोनामध्ये तुम्हाला पृष्ठ क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मागणी केलेले कर्जरोखे किती, त्यानंतर वाटप केलेले कर्जरोखे किती, अनुक्रमांक पासून ते पर्यंत किती आणि मिळालेली एकूण रक्कम हे तुम्हाला पूर्ण या तपशिलावरती नोंदवायचं आहे. आपण आमच्या कंपनीत केलेल्या गुंतवणुकीबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. कर्जरोखे प्रमाणपत्रे या पत्रासोबत पाठवत आहोत, कळावे ही विनंती. त्यानंतर पत्र लिहून झाल्यानंतर शेवटी उजव्या साईडला आपला विश्वासू राजेश ऑइल मर्यादिकरिता, त्यानंतर त्यांची सही, श्री निशिकांत साहू कंपनीचा चिटणीस आणि सोबत कर्जरोखे प्रमाणपत्र. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थितपणे कर्जरोख्यांच्या वाटपाबाबत पत्र लिहायचे आहे. तर बघा, जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जे काही तुमच्या कर्जरोखेधारकास व्याज अधिपत्राद्वारे व्याज दिल्याचे कळवणारे पत्र लिहा, हा जो क्वेश्चन आहे तर त्याचं पूर्ण आन्सर कशा पद्धतीने लिहायची, काय माहिती लिहायची, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.